शुभमंगल सावधान असं भटजीनं म्हटल्यानंतर नवरीच्या अंगावरती अक्षदा पडल्या आणि हिंदू परंपरेनुसार धार्मिक विधी सुरू झाले. विधी संपताच पै पाहुण्यांनी नवविवाहित दाम्पत्याला शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवर गर्दी केली. या गर्दीत आलेली एक महिला पाहुणी चक्कर येऊन पडली. लग्न मंडपात आणि स्टेजवर असलेल्या सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. परंतु याचवेळी लग्न मंडपात वधू म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर मुलीने आपले लग्न असले तरी आणि नववधूचा पोशाख अंगावर असला तरी कर्तव्य प्रथम असे म्हणत चक्कर येऊन पडलेल्या त्या महिलेवर प्रथमोपचार केले. त्यांची विचारपूस करून त्यांना धीर दिला. डॉक्टर नववधूच्या या कर्तव्यदक्ष कृतीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. शिवाय सोशल मीडियावरही तिचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. पन्हाळा तालुक्यातील चव्हाणवाडी बोरगाव येथील अभियंता असलेला युवक रोहित बुवा याचं लग्न पुणे जिल्ह्यातील वेल्हे येथील डॉक्टर प्रिया भारती याच्याबरोबर ठरलं. रविवारी दिनांक तीस नोव्हेंबर रोजी शाहूवाडी तालुक्यातील देवगिरी फार्म येथे हा लग्न सोहळा पार पडला. यावेळी लग्नमंडपात नटून थटून असलेल्या डॉक्टर नववधूने लग्नाच्या स्टेजवरच चक्कर आलेल्या महिलेवर केलेल्या उपचाराची चर्चा आणि त्या नववधूने दाखवलेली तत्परता, समयसूचकता संपूर्ण लग्न मंडपात चर्चेची ठरली.